नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आमदार भास्कर जाधव आणि माजी खासदार निलेश राणे समर्थकांमध्ये चिपळूण येथे झाला जोरदार राडा. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन करण्यात आला गौरव. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून 19 आणि 20 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी येथे होणार औद्योगिक महोत्सव, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचं प्रतिपादन. आणि अवधूत गुप्ते यांच्या बहारदार कार्यक्रमानं 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवाची झाली सांगता. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि भाजपचे माजी खासदार निलेश राणे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चिपळूण येथे जोरदार राडा झाल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे काही दिवसांपूर्वी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आले असता कणकवली येथील सभेत आमदार भास्कर जाधव यांनी राणे पिता पुत्रांवर जोरदार टीका केली होती.
मी पूर्वी कोंबडीवर पण बोललोय, बोललो की नाही बोललो? कोंबडीवरच ना का कशावर बोललो? हा हा तेच ते त्याच्यावर बोललो. लघु, मध्यम आणि सूक्ष्म नाही तर सूक्ष्म, त्याच्यावरही बोललो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या नाऱ्याला जो शाप दिला होता तो शाप काय दिला हा सुद्धा उद्धव तुझ्यावर ज्यावेळेला एसीबीची चौकशी लागली आणि त्याच्या विरोधात मोर्चा काढायला जेव्हा मी आलो होतो त्याच वेळेला सभागृहामध्ये मी सांगितलं. मी त्यावेळेला थोडा घाई गडबडीमध्ये किस्सा सांगितला. असाच शिवसेना प्रमुखांचा मी मंत्री असताना मला फोन आला, फोनवर चौकशी झाली, बोलणं चालणं झालं आणि शिवसेना प्रमुखांचा स्थायी स्वभाव एकाएकी उफाळून आला. शाळेमध्ये गालांतर गालांतर भरायची तुम्हाला सवय असेलच. आणि साहेब बोलता बोलता फटकन बोलून गेले, अरे भास्कर, ह्या भ टिंब टिंब ते मधलं गाळांतर तुम्ही भरा, व्या नाऱ्यावर मी काय रे अन्याय केला. मी कळवळून म्हणालो की साहेब, शिवसेना मी पण सोडली आहे, परंतु ज्या पद्धतीने हे लोक वागतायत साहेब, घाटला व्हिलेजमधल्या एका कोंबडी विक्रेत्याला, विक्रेता म्हणू का आणखी काय म्हणू, कोंबडी विक्रेत्याला तुम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री केलात आणि तोच आज तुमच्या विरोधात गरळ ओकतोय. साहेब असे म्हणाले त्यावेळेला, भास्कर तो माझ्यावर गरळ ओकतोय, तो उद्धववर वाटेल ते बोलतोय. साहेबांच्या शब्दात मी बोलतोय, साहेब रागवू नका, पण तुला मी आज सांगून ठेवतो, हा नाऱ्या पदाकरता प्रत्येकाच्या दारोदार भीक मागत भटकत फिरेल, हे माझा शाप आहे.
याला उत्तर म्हणून माजी खासदार निलेश राणे यांनी गुहागर येथे सभा घेऊन आमदार भास्कर जाधव यांच्यावर जोरदार हल्ला चढविला.
तू आमच्या शेपटीवर पाय दिलास भास्कर जाधव बडव्या, लक्षात ठेव, या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. तुझ्या नाही नावाची गाणी नाही.
राणे कधी कोणाच्या वाकड्यात जात नाही. अनेक महिन्यांपासून मी तुझं ऐकतोय. तुझी जी चिपळूणची भाईगिरी होती ना भडव्या, याच निलेश राणेंनी संपवली होती, विसरू नकोस. तुझ्या आईचा घोडा लावून साल्या 100 बापाची अवलाद तू, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस. म्हणजे बाळासाहेब बोलले याला मध्ये घेत नव्हता. हा कुत्र्यासारखा बाहेर मध्ये काय संबंध, तू बाहेर साला बिस्किट चोर. आता मला परिवार बोला, हा भंगार चोरायला लागलाय साला. एक दिवस तोच भंगार.
माजी खासदार निलेश राणे हे जाहीर सभेकरता गुहागरकडे जात असताना रस्त्यात येणाऱ्या आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यालयाजवळ आले असता दोन्ही गटांनी घोषणा देत दगडफेक केली असल्याचं समोर आलं आहे. माजी खासदार निलेश राणे यांनी आमदार भास्कर जाधव यांच्यावर अतिशय खालच्या भाषेत जोरदार टीका केली आहे.
कोणाला हुशारी करतोस तू आमच्याशी? अरे त्या ठाकरेंना नाही घाबरलो आम्ही, त्या पवारांना नाही घाबरलो आम्ही. मुंबईत राहतो, छाती ठोकपणे मातोश्रीच्या बाहेरून रॅली काढतो, कोणाच्या बापाने आमचं काय केलं नाही. तू आम्हाला शिकवतो भाईगिरी काय रे? भाईगिरीचं सर्टिफिकेट मुंबईतून मिळतं, लक्षात ठेव. अरे लांबून कसली दगडी मारतो, भडव्या समोर ये. नाही तुझी चड्डी पिवळी झाली नाही तुला झाली ना हॉस्पिटलमध्ये मीच टाकून येईन तुला. तू काय सांगतो आम्हाला? तू नडतो आम्हाला. अरे सरळ मार्गाने आम्ही जात होतो, हा पोलिसांच्या मागे पोपटी रंगाचं टी शर्ट घातलं होतं याच्या, पोपटी तिच्या साला भडव्या. हा पोपटी रंगाचं शर्ट घालून तिथे पोलिसांच्या गराड्याच्या मागे, नंतर महिलांच्या गराड्याच्या मागे 2-5 दगडी मारली असतील, चल काय हरकत नाही. आता दगडीच्या बदल्यात निलेश राणे काय पाठवेल हे लक्षात ठेव, तुला नाही सोडत.
दरम्यान चिपळूण येथे झालेल्या राड्याप्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटातील सुमारे 300 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. महसूल, निवडणूक यासारख्या अनेक विभागात उत्कृष्ट कामगिरी करणारे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. सांख्यिकी विभागाकडे असलेल्या तपशिलाच्या आधारे पुणे येथील गोखले अर्थशास्त्र संस्थेतर्फे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्याच्या कामगिरीचं विश्लेषण करण्यात आलं आणि त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याने प्रथम क्रमांक पटकावला. त्यामुळे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचा मुंबई येथे सत्कार करण्यात आला. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून सोमवार दिनांक 19 आणि मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी येथे औद्योगिक महोत्सव आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे.
केला सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब यांच्याकडे जे मंत्रालय आहे, लघु सूक्ष्म आणि मध्यम, या मंत्रालयाच्या माध्यमातून आपलं स्विमिंग टँकच्या बाजूला ग्राउंड आहे, तिथे एक सेमिनार आहे. त्याच्यामध्ये या विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या सगळ्या योजना आहेत शासनाच्या, केंद्र शासनाच्या, त्याचा संपूर्णपणे तिथे नवीन उद्योग करणाऱ्यांकरता, ज्यांचे उद्योग आहेत त्यांना वाढीव काय करता येईल त्याच्यामध्ये, आणि समजा काही योजनांची माहितीच नसेल तर इथल्या तरुण जो बेरोजगार आहे त्यानं व्यवसायामध्ये त्याला संधी मिळण्याकरता हा एक आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी शासकीय म्हणजे अधिकारी असतीलच, परंतु बँकेचे पण अधिकारी असतील. त्याच ठिकाणी बँक पाच पाच एक एका दिवशी 5 बँका असतील, दुसऱ्या दिवशी 5 बँका असतील. म्हणजे भविष्यामध्ये त्याला त्या योजनेमधनं समजा त्या बँकेकडे कनेक्ट व्हायचं असेल तर तेही खात्यामार्फत सजेशन दिलं जाईल.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केंद्रीय मंत्रालयाचे संचालक राहुल कुमार मिश्रा यांनीही 2 दिवसीय सेमिनारबाबतची माहिती दिली.
भारत सरकार सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्रालयच्या तर्फे हा 2 दिवसाचा कार्यक्रम 19 आणि 20 फेब्रुवारीला आपण इथे रत्नागिरी जिल्ह्यात करत आहोत. त्या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश PM Vishwakarma जे योजना भारत सरकारद्वारे सुरुवात करण्यात आलेली आहे त्याची तिथे संपूर्ण माहिती व तसेच PM विश्वकर्मांची नोंदणी हे कार्यक्रम तिथे ठेवणार आहे. त्याच्यानंतर उद्यम रजिस्ट्रेशन जे आपल्याला सूक्ष्म लघु मध्यम उद्योगाला लागते, उद्यम रजिस्ट्रेशनचं पण तिथे रजिस्ट्रेशनचं काउंटर तिथे राहणार आहे. तसंच बँक लोन मेळावा आपण इथे ठेवतोय. त्यात जर सरांनी सांगितलं की 10 बँका तिथे आपल्याला पूर्ण माहिती देणार. जर कोणाचं काही प्रपोजल असेल तर ते तिथल्या तिथे त्या बँकेसोबत डिस्कशन करून आपलं ते प्रपोजल त्यांना सबमिट करू शकतात. तसंच 50 विविध प्रकारचे जे लघु उद्योजक आहेत त्यांना आपण तिथे स्टॉल दिलेला आहे. ते तिथे आपले प्रोडक्ट्स डिस्प्ले करणार आणि जे तिथे नवीन तरुण आहे ते त्यांच्यासोबत पण टायअप करून त्यांचं बिझनेस एक्सपान्शनसाठी ते त्या लिंकेज करून ते आपले बिझनेस सुरू करू शकतात.
रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं प्रमोद महाजन क्रीडा संकुलात आयोजित महासंस्कृती महोत्सवाची अवधूत गुप्ते यांच्या कार्यक्रमाने सांगता झाली.
काळी माती निळ पाणी हिरव शिवा, राजा राजा माळव्याचा होईला. काळी माती निळ पाणी हिरव शिवा, राजा राजा माळव्याचा होईला. ज्वानीच्या या मळ्यामंदी फिरतीच पाणी, बघायला गवती आलं नाही कोणी. मळ्या
काकडीचा पाना तुझा मिरचीचा
पाणी गडतरी रंग गोरा गोरा.
5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवामध्ये शेवटचा दिवस गाजवला तो अवधूत गुप्ते यांच्या संगीत रजनी या कार्यक्रमानं.
देवा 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 अरे देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात माया हळू पाणी वाळू आणि गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नको राळू. अरे रेड्यासनी मिळतात म्हशी बिली आणि गाईसनी मिळतात बळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीस पायाला मी.
अरे 16व्या वर्ष, 16व्या वर्ष, अरे 16व्या वर्ष, अरे 16व्या वर्ष, अरे 16व्या वर्षाचा संध्यांच्या पात्रात येतो कर्माचं कळू आणि आठवण येऊन कुणाची तरी मन जीव लागतोय मळमळू. पाटलानं पोरगी, अरे पाटलानं पोरगी उजवली का आज लगीन करतोय बाळू. अरे पाटलानं पोरगी उजवली काल आज लगीन करतोय बाळू. हे ऐकून आमच्या विमानात गांडूळ लागलंय वळवळू. आम्ही नग्न हळू, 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 आम्ही नग्न हळू. येशील घेऊन रूप कुणाचे, कसे सोडवशील प्रॉब्लेम भक्तांचे, कसे कसे सोडवशील प्रॉब्लेम रत्नागिरीकरांचे, कसे सोडवशील प्रॉब्लेम भक्तांचे. ते प्रत्येकाला याते त्याते, अरे ह्याला याते त्याला त्याते, अरे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आमदार भास्कर जाधव आणि माजी खासदार निलेश राणे समर्थकांमध्ये चिपळूण येथे झाला जोरदार राडा. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन करण्यात आला गौरव. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून 19 आणि 20 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी येथे होणार औद्योगिक महोत्सव, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचं प्रतिपादन. आणि अवधूत गुप्ते यांच्या बहारदार कार्यक्रमानं 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवाची झाली सांगता. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.